एकदा ठरवलं की पाठीमागं नाही, पुढं जायचं. माझं टार्गेट महानगरपालिका आहे. म्हणजे जे मी आहे ते आहे. तात्या बदली होणार नाही. हे जे काही इथे मी मनसेचं जे वलय तयार केलं होतं ना, हे वैयक्तिक वसंत मोरेच्या बेसवरती तयार झालं होतं. शाळेमध्ये गेल्यावर सुद्धा शिक्षक ज्यावेळेस वहीचं पहिलं पानपलटी करायचे त्याच्यावरती पहिल्यांदा तो शिवसेना जय महाराष्ट्रात दिसायचे. मुरलीधर मोहोळ मराठा होते. इकडं जर मी असतो तर जे मतदान भाजपला होणार नव्हतं मराठ्यांचं, ते सगळं मतदान मला झालं असतं. आणि आज पुण्याचा एक खासदार हा शंभर टक्के Congress चा असता. उद्धव साहेबांनी मला सांगितलंय की आता इथून पुढे भविष्यामध्ये पुन्हा भगवं झालेलं मला दिसलं पाहिजे. वसंत मोरे शिवसेनेत आल्यानंतर शिवसैनिकांना आनंद झालाय. मला संजय राऊत साहेब, उद्धव साहेब मला क्लिअर बोलले होते की तुम्ही आत्ता पक्षप्रवेश करा, आपण विधानसभेला नक्की विचार करू.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या स्पेशल इंटरव्ह्यूमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्याचे फायर ब्रँड नेते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते वसंत तात्या मोरे. तात्या, स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती तुमच्याशी बोलायची, आज योग जुळून आलाय, त्यामुळे आज काही आम्ही तुम्हाला भरपूर प्रश्न विचारणार आहोत, त्यामुळे आम्हाला वेळ मिळेल अशी खात्री आहे. सुरुवातच या प्रश्नापासून करतो की शिवसेनेपासून सुरुवात राजकारणाची, त्यानंतर राज ठाकरेंसोबत मनसेमध्ये बराच काळ तुम्ही होतात, त्यानंतर वंचित आणि पुन्हा आता एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. कसा प्रवास होता हा आणि स्वगृही आल्यासारखा वाटतंय का?
शंभर टक्के, कारण माझ्या राजकीय जीवनाची सुरुवातच मुळात शिवसेनेपासून झालेली आहे. म्हणजे जेव्हा मी शालेय जीवनामध्ये होतो, मला आठवतं एकोणीसशे ब्याण्णवला मी बारावीला होतो आणि एकोणीसशे नव्वदला आमच्या भागामध्ये कात्रजमध्ये शिवसेना शाखेची स्थापना झाली. स्वर्गीय दादा कोंडकेंच्या हस्ते आम्ही शिवसेनेची स्थापना केली होती. आणि नव्वदला मी दहावीला होतो शाळेमध्ये, भारतीय विद्यापीठामध्ये. तेव्हा मला सोळा वर्षाचा असल्यामुळं मला शाखाध्यक्ष होता येत नव्हतं. पण ज्यावेळेस मी बारावी झालो, अठरा वर्ष पूर्ण झाली आणि दोन वर्षानंतरनं मी शाहू कॉलेजला गेलो फर्स्ट इयरला. आणि फर्स्ट इयरला कॉलेजचं ॲडमिशन आणि शिवसेना शाखा प्रमुखाचं ॲडमिशन एकाच एकाच वेळेस केलं होतं दोन्ही.
अच्छा,
मग तेव्हापासून तर दोन हजार सहापर्यंत सातत्याने, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सहा हा प्रचंड मोठा कालावधी माझ्या आयुष्यातला मी शिवसेनेमध्ये आहे.
तेव्हा उद्धव ठाकरेंना का सोडलं, त्याचं कारण काय?
नाही, त्यावेळेस जरी मी हा दक्षिण पुण्याचा भाग आहे सगळा, आणि या भागामध्ये मी जरी शालेय जीवनात असल्यामुळं त्यावेळेस मान्य राजसाहेब ठाकरे हे विद्यार्थी सेनेचे प्रमुख होते आणि विद्यार्थी सेनेमुळं माझं अट्रॅक्शन होतं. पण मी विद्यार्थी सेनेत नव्हतो.
पण विद्यार्थी दशेतच मी तिकडं मुळात एक तर पहिल्या सुरुवातीपासून सगळ्यात जास्त अट्रॅक्शन कुणाचं होतं तर माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं.
बरोबर.
आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरीनेच मग तिथं शिवसेना वहीच्या पहिल्या पानावरती शिवसेना जय महाराष्ट्र लिहायचं.
हम्म.
म्हणजे शाळेमध्ये गेल्यावर सुद्धा शिक्षक ज्यावेळेस वहीचं पहिलं पान पलटी करायचे तर त्याच्यावरती पहिल्यांदा तो शिवसेना जय महाराष्ट्रच दिसायचं.
हम्म, हम्म, हम्म.
मग तेव्हापासून मी या दक्षिण पुण्यामध्ये शिवसेनेत होतो, तरी पण राज ठाकरेंचा समर्थक म्हणून मी या भागामध्ये काम करायचो.
अच्छा.
त्यामुळे मी उद्धव साहेबांसोबत माझं त्यावेळेस कधी भेटणे संपर्क कधी आला नाही.
संपर्क जास्त येत.
परंतु दोन हजार एक सालापासून स्वर्गीय आमदार विनायक निमन यांच्या माध्यमातून माझा राजसाहेबांपर्यंत संपर्क आला.
हम्म, हम्म.
त्यामुळं मग मी ते राजसाहेबांचं वलय, त्यांचा संपर्क त्यांच्याकडं मग मी तेव्हापासून त्यांच्यामध्ये होतो. आणि दोन हजार सहाला जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली तेव्हा पुणे शहरातील फादर बॉडीचा मी पहिला शिवसेना होतो, शिवसैनिक होतो की ज्याने फादर बॉडीचा राजीनामा दिला होता.
हम्म. हां.
कारण मी त्यावेळेस सगळे विद्यार्थी सेनेवाल्यांनी सगळ्यांनी राजीनामे दिले, परंतु मी एकमेव असं होतो की जो कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा मी उपविभाग अध्यक्ष होतो आणि मी फादर बॉडीतला राजीनामा देणार मी पहिला होतो.
हां. हां. ऑब्व्हियसली राज ठाकरेंची साथ सोडल्यानंतर या वर्षी तुम्ही वंचितकडनं लोकसभेसाठी जागा लढवलीत पुण्याची. त्यानंतर तुम्ही शिवसेनेत जायचा निर्णय घेतला आणि आता तुम्ही शिवसेना उबाठा गटामध्ये आहात. उबाठा गटातच जायचं आधीपासून ठरलं होतं की शिंदे गटात सुद्धा जाण्याचं काही डोक्यात होतं तुमच्या?
मी नाही, मी दुसरं कुठेच नव्हतं. कारण मी बारा मार्चला ज्यावेळेस मी पक्ष सोडला त्यावेळेस मी पहिल्यांदा शरद पवार साहेब आणि संजय राऊत साहेब यांची भेट घेतली, कारण मला लोकसभा लढवायची होती आणि लोकसभा लढवत असताना पुण्याची सिटी Congress ची होती. त्यामुळं मला सहयोगी पक्षांना, Congress सोबत तर माझा संपर्क झालाच होता, परंतु सहयोगी जे पक्ष होते की शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी Congress शरद पवार साहेब असतील, यांना भेटणं मला गरजेचं होतं. म्हणून मी त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी माझी शिफारस करावी Congress कडे. एक मराठा उमेदवार म्हणून पुण्यामध्ये मी भाजपला थांबवू शकत होतो, कारण भाजपने दिलेला उमेदवार हा सगळ्यात अगोदर महिन्या दीड दोन महिन्यापूर्वी भाजपचं का भाजपने मराठा कार्ड खेळलं होतं. मुरलीधर मोहोळ मराठा होते आणि म्हणून जर मराठा इकडं जर मी असतो तर जे मतदान भाजपला होणार नव्हतं मराठ्यांचं, ते सगळं मतदान मला झालं असतं आणि आज पुण्याचा एक खासदार हा शंभर टक्के Congress चा असता. पण मी त्या टायमाला नंतरनं ज्यावेळेस मला काही कारणास्तव काही झालं आणि त्याच्यातून माझं तिकीट नाकारलं, पण मी तेव्हा या विषयावरती ठाम होतो की परत एकदा संजय राऊत साहेबांना भेटलो मी, त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतरनं मंगलदास बांदल जे शिरूरचे आहेत, ज्यांनी शिरूरमधनं वंचित लढवायचा विचार केला होता, आणि अनिल परदेशी म्हणून आपला आवाज चॅनलचे एक संपादक आहेत, ह्या दोघांनी माझ्याकडे प्रस्ताव आणला होता वंचितचा. आणि त्या प्रस्तावातनं मग मी बाळासाहेबांना भेटलो. त्यांना मी प्रथम तर आम्ही पहिल्यांदा बाहेरनं पाठिंबा मागितला होता, पण नंतर ते नाही म्हटले.
अच्छा, तुम्ही स्वतंत्र लढवणार आणि त्यांनी बाहेरनं पाठिंबा देणार.
हा, त्यांनी पाठिंबा द्यायचा असा विचार होता, परंतु ते नाही म्हटले. मग आम्ही शेवटी आम्ही विचार केलाच होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक तर लढायचीच, मनाशी ठरवलेलं होतं. मग म्हटलं चला ठीक आहे, बघू लढू म्हटलं.
जेव्हा ही लोकसभा निवडणूक कव्हर करत होतो त्यावेळी तात्या निवडणूक लढवणार हे निश्चित वाटत होतं, पण कुणाकडनं लढवणार हे सारखं मनात चक्र सुरू होतं. शरद पवारांच्या भेटीगाठी झाल्या, त्याबद्दल मी प्रश्न विचारणारच होतो. त्यावेळी नेमकी कारणं समजत नव्हती. तुम्ही शरद पवार गटाकडनं निवडणूक लढवणार, Congress कडनं लढवणार की म्हणजे मनसे सोडायला मी इतके वर्ष राजसाहेबांच्या सोबत असलेला एक खंदा माणूस अचानक सोडून जातोय, ह्याच्याबद्दल मला माझ्या मनात फार काय उत्सुकता होती की नेमकं काय होतंय तुमच्या डोक्यात, नेमकं त्यावेळी काय परिस्थिती चालू होती?
नक्की विषय कसा होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कायम बोलायचो की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुका लढवल्या पाहिजेत. आपला जर राजकीय पक्ष आहे, राजकीय पक्ष हा निवडणुका लढवण्यासाठी असतो, नुसतीच आंदोलन करण्यासाठी नाही. आणि आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या लोकसभेची निवडणूक लढवायची हे मान्य राजसाहेबांनी ठरवलं होतं. आणि मला सांगितलं पण होतं की तिकीट कुणाला द्यायचं नंतर न बघू, पण लोकसभेची तयारी करा. त्यामुळे मी गेली वर्षे दीड वर्षे मी सातत्याने लोकसभेची तयारी करत होतो. आणि अचानकपणे साहेबांनी ठरवलं की निवडणूक लढायची नाही. म्हणजे याला याची कानकून मला साधारण सहा महिने अगोदरच लागली होती की आपण मनसे म्हणून निवडणूक लढवणार नाहीये. मग जर तुम्ही वर्षभर आम्हाला सांगताय निवडणूक लढवायची, दोन महिने झाल्यावरती सांगताय लढवायची नाही, मग काय करा. शेवटी मग ठरवलं तर होतं. आणि माझं असं आहे, एकदा ठरवलं की पाठीमागं नाही, पुढं जायचं.
उद्धव ठाकरेंनी तुमचा प्रवेश होताना एक वाक्य बोललं होतं, आता स्वगृही आलाय पण शिक्षा तर मिळणार, तर ती शिक्षा म्हणून तुम्हाला पुण्याच्या शिवसेनेची बांधणी किंवा पुण्याच्या शिवसेना पुढे घेऊन जायची जबाबदारी मिळालेली आहे. काय वाटतं, कसं करणार आहात तुम्ही पुण्यात शिवसेना बांधणी कशी मजबूत करणार आहात?
मला वाटतं की vasant more ज्या टायमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पुणे शहराचा शहराध्यक्ष होता ना, त्यावेळेस या शहरामधल्या सगळ्या मोठ्या मोठ्या पक्षांना मी आव्हान निर्माण केलं होतं. आणि मला वाटतं की आता शिवसेना या पक्षाच्या वतीने सुद्धा मी पुण्यामध्ये सगळ्या पक्षांना चांगलं आव्हान निर्माण करू शकतो आता. मला उद्धव साहेबांनी मला सांगितलं की आता इथून पुढं भविष्यामध्ये पुणे भगवं झालेलं मला दिसलं पाहिजे आणि लवकरच त्याची सुरुवात पण होईल. उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेस आम्ही काहीतरी शाखांचा कार्यक्रम घेण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अ, गंमत काय होते, मनसेत असताना सुद्धा तुम्ही नेहमी म्हणायचा, सोशल मीडिया पोस्टवरनं सुद्धा व्यक्त व्हायचा तुम्ही बऱ्याचदा की अ, पक्षांतर्गत विरोध हा कायम असतोच. काही काही जणांना गोष्टी पटतात, काही काही जणांना गोष्टी नाही पटत, पण आपण आपलं नेटाने पुढे चालत राहायचं असतं. आता शिवसेनेत आल्यानंतर इथले जे स्थानिक शिवसैनिक अ, उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर पहिल्यापासून जे होते, अ, त्यांना तुम्ही येणं कितपत रुचलेलं आहे किंवा इथून पुढे कितपत रुचेल?
आणि आता तुम्ही नुकतंच पाहिलं की हे संपूर्ण जे बसलेले होते हे या भागातील शिवसैनिक होते. या भागातील शिवसेनेचे हे जुने सगळे शिवसैनिक होते आणि मला वाटतं की vasant more शिवसेनेत आल्यानंतरनं शिवसैनिकांना आनंद झाला आहे.
अच्छा.
असा क्वचितच एखादा शिवसैनिक असू शकतो, मी नाही म्हणणार नाही, असू शकतो की ज्याला असं वाटत असेल तर हा आला, परंतु प्रत्येकाला वसंत मोरेची स्वतःची वैयक्तिक ताकद काय आहे, वसंत मोरेची सोशल मीडियाची ताकद काय आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं मला वाटतं की माझ्या सोशल मीडियाच्या ताकदीचा योग्य वापर करून पुणे शहरामध्ये आम्ही पक्षाची जी काही पाळंमुळे आहे ती अतिशय खोलवर रुजवण्यासाठी, कारण आता बघा मी कालच्याला प्रशांतदादा बदे असतील, रमेश बोडके असतील, अतिशय जुने शिवसैनिक यांना भेटलो. पण आता वय परत्वे सुद्धा काही गोष्टी पंचावन्न साठ वय झाले, त्यामुळं त्यांची खंत आहे. परंतु मला अभिमान वाटतो की रमेश भाऊंनी मला स्वतः फोन केला, अरे वसंत कुठे आहेस तू, मला चहा प्यायचा तुझ्याबरोबर. आणि मी काल लगेच धावत पळत गेलो त्यांच्याकडे.
अरे हा.
महादेवांना बाबरांचा मला काल फोन आला, अरे तात्या कुठे आहे तू, मी तिथं त्यांच्याकडे पण गेलो लगेच. तर मला असं वाटतं की शिवसैनिकांना आनंद झालेला आहे, याच्यामध्ये कोणत्याही शिवसैनिकाला असं वाटत नाही आहे. आणि मी महानगरपालिका हा विषय जो काय माझा आहे तो मी महानगरपालिकेचा विषय मी अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल करेल. आणि पुणे महानगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला एक चांगल्या पद्धतीची नवसंजीवनी देण्याचं काम मी करेन.
ऑब्व्हियसली महानगरपालिकेच्या आधी जी निवडणूक आहे, जे मोठं घोडा मैदान आहे ते म्हणजे विधानसभेचं मैदान आहे.
विधानसभा
जनरली Congress चा बालेकिल्ला म्हणून पुण्याकडे बघितलं जातं, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून
हे कधी ढासळला तो, आता आघाडी आहे, आता भाजपने त्याच्यामध्ये शंभर नगरसेवक निवडून आणले होते.
आता आघाडीचा आहे.
त्यामुळं आता आम्ही काम करत असताना आघाडीचा हा कसा बालेकिल्ला होईल. आता तुम्ही हा जर परिसर आमचा दक्षिण पुणे पाहिलं तर दक्षिण पुण्यामध्ये फक्त शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट एवढंच आहे इथं. इथं Congress नाही आहे, इथं भाजप अतिशय कमी प्रमाणात आहे. इथं दादांच्या पक्षातले एक एक नगरसेवक, एक दोन नगरसेवक आहेत. त्यामुळं मला वाटतं की इथं ह्या दक्षिण पुण्यामध्ये आघाडी अतिशय चांगल्या पद्धतीने नेटाने जर ह्या संपूर्ण या भागातले चार प्रभागांचा विचार केला तर इथं बारा नगरसेवक आहेत आणि या बारा नगरसेवकांमध्ये किमान दहा नगरसेवक या आघाडीचे असतील इथं.
त्यामुळे सत्तेत जे सहभागी होऊ ना त्यात सगळ्यात मोठा वाटा इथला असेल.
इथला असणार. पण तिकीट मिळण्याच्या दृष्टीने पुणे विधानसभा मतदारसंघांमध्ये सगळ्या शिवसेनेला जागा किती मिळू शकण्याची शक्यता तुम्हाला वाटते, किंवा तिकीट वाटपामध्ये काही?
आता त्याच्यावरती मी सांगू शकत नाही फॉर्म्युला काय आहे ते, पण दोन तरी किमान दोन तरी जागा शिवसेनेला, म्हणजे बघा सहा पुणे लोकसभेमध्ये सहा विधानसभा या पुणे शहरातल्या आहेत आणि दोन विधानसभा या पुणे महानगरपालिकेमध्ये कोथरूड सॉरी हडपसर आणि खडकवासला ह्या दोन धरून आठ विधानसभा या पुणे महानगरपालिका क्षेत्रात येतात.
पुणे शहर, बरोबर बरोबर.
मग या आठमध्ये जर रेशो केला तर तीन तीन दोन असं होऊ शकतो, किंवा कोणाचे तीन कोणाचे दोन आता वरिष्ठांनी ठरवायचे, त्यामध्ये आपण सांगू शकत नाही.
पण तुम्ही इकडनं जोर लावाल दोन जागा मिळाव्या यासाठी, या संदर्भाने?
मी त्याच्यामध्ये ते कार्ड कमिटीमध्ये किंवा ह्या विषयामध्ये नाही ना, त्यामुळे ते पक्ष नेतृत्वाचे विषय येते, त्यामुळे पक्ष नेतृत्व ठरेल.
अच्छा, तुम्ही इच्छुक आहात विधानसभा लढवायला? आणि लढवायची असेल तर कोणत्या विधानसभेत?
नाही, मी आत्ता आत्ता मी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा डोक्यात धरून किंवा इतर कुठल्याही विषय डोक्यात धरून मी पक्ष संघटनेमध्ये गेलेलो नाही. मी कुठलंही प्रलोभन मागितलेलं नाही. मला जी जबाबदारी उद्धव साहेब देतील ती जबाबदारी मी शंभर टक्के पेलेल.
ज्यावेळी लोकसभेच्या वेळी तुम्ही शरद पवारांच्या भेटीगाठी घेत होता त्यावेळी डोक्यात होतं की पुढे जाऊन आपल्याला Uddhav Thackeray गटात प्रवेश करायचा, त्यावेळी पहिली चॉईस लोकसभा लढवतानाची तुम्ही वंचितचा पर्याय निवडलात, नंतर त्यावेळी Uddhav Thackeray गटाचा विचार केला होता का?
बघा, मी मी स्वतः स्वतः मी शिवसैनिक असल्यामुळं माझा कोणत्याही परिस्थितीमध्ये मी इमिजिएट मी शिवसेनेतच जाणार होतो, परंतु जागा पुण्याची ही शिवसेनेकडे नव्हती, ती Congress कडे होती. त्यामुळं मला शिवसेना मला संजय राऊत साहेब, उद्धव साहेब मला क्लिअर बोलले होते की तुम्ही आत्ता पक्षप्रवेश करा,
हां,
आपण विधानसभेला नक्की विचार करू.
अच्छा.
पण माझ्यासमोर कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा लढणं आणि लढणंच होतं. त्यामुळं मला जो त्रास झाला ना, मग त्या त्रासामध्ये मी पुढं जायचं ठरवलं होतं.
हम्म.
डोक्याची खुणगाठ बांधलेली होती की लोकसभा, पुणे लोकसभा, की जिथं माझं मतदान नाही आहे स्वतःचं, ना माझं कार्यक्षेत्र आहे, पण तिथं जाऊन धडक द्यायची, जी माझी वृत्ती आहे, सवय आहे, आणि ती त्या वृत्तीप्रमाणे सवयीप्रमाणे मी धडक दिली.
हम्म. हम्म. आता तुम्ही बोलण्यात ना म्हणालात म्हणून की विधानसभेला आपण बघू, तर तसं काही परत पक्षाकडनं काही बोलणी झाली आहे तुमच्या?
नाही, मी तसं काहीच प्रलोभन घेऊन देऊन आलेलो नाही आहे. मला मी उद्धव साहेबांना एवढंच बोललो की साहेब मला तुम्ही आता शाखाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली ना, कारण बघा ज्या टायमाला दोन हजार सहा साली मनसेची निर्मिती झाली तर त्यावेळेस मी कॅन्टोन्मेंट विधानसभेचा उपविभागाध्यक्ष होतो.
तरी सुद्धा
आणि सडनली त्या टायमाला पायगुडे साहेबांच्या हातामध्ये संपूर्ण पुण्याचे सूत्र होते आणि लगेच चार महिन्यात महानगरपालिका लागली. ऑक्टोबर साधारण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मनसेची निर मनसे तयार झालं आणि लगेच फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिली निवडणूक लागली आमची चारच महिन्यात. पण त्या दरम्यान मी ज्या टायमाला पायगुडे साहेबांना त्याच्या अगोदर म्हणजे पक्षनिर्मिती झाल्यानंतर साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिना होता दोन हजार सहा, त्या टायमाला पदं द्यायची होती, सगळ्यांना जबाबदाऱ्या द्यायच्या होत्या. त्या टायमाला पायगुडे साहेबांनी सगळ्यांना बोलून घेतलं. ह्या भागातनं ह्या संपूर्ण दक्षिण पुण्यातला मी एकमेव होतो त्यावेळेस. मग मला त्यांनी बोलवलं, मला म्हणे तू आता कॅन्टोन्मेंटचा उपविभागाध्यक्ष आहेत, कारण त्या टायमाला हडपसर विधानसभा नव्हती तयार झालेली. हडपसर विधानसभा ही दोन हजार नऊला तयार झाली. त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की साहेब म्हटलं म्हणले की तू आता जर उपविभागाध्यक्ष होता तू कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा विभागाध्यक्ष हो. मग मी त्या टायमाला साहेबांना एका शब्दामध्ये सांगितले की साहेब माझ्यासमोर फोकस महानगरपालिका आहे, त्यामुळे मला तुम्ही शाखाध्यक्षपद द्या. म्हणजे जो वसंत मोरे एकोणीसशे ब्याण्णवला शाखाध्यक्ष झाला होता, जो दोन हजार चारला उपविभागाध्यक्ष झाला एवढ्या वर्षानंतर, म्हणजे ब्याण्णव नंतर जवळजवळ दहा बारा वर्ष मी या भागामध्ये शाखाध्यक्ष म्हणूनच काम केलं शिवसेनेचं. आणि त्याच्यानंतर मग दोन हजार चारला मी उपविभागाध्यक्ष झालो. दोन वर्ष मी उपविभागाध्यक्ष होतो. पण मनसेमध्ये गेल्यानंतर परत मी म्हणलो नाही मला मोठं पद द्या, मी परत एकदा बॅकफूटवरती आलो, कारण माझा एम मला माहिती होतं, हे माझं टार्गेट आहे, माझं टार्गेट महानगरपालिका आहे. मी साहेबांनी ते सांगितलं मला शाखाध्यक्ष करा, आणि मी त्या टायमाला पण परत एकदा मनसेचा शाखाध्यक्ष कात्रजमध्ये झालो. आणि पुढच्या चार महिन्यात मला ते माझं फोकस करता आलं आणि मी लगेच चार महिन्यात नगरसेवक झालो.
हा.
त्यामुळे माझं जे फाउंडेशन आहे ना सुरुवातीचं नगरसेवक पदाचं, की जो मी काम करत आलो होतो ना, चार महिन्यात तर मनसे निर्माण झाल्यानंतर लगेच नगरसेवक झालो नाही. कारण हा जो भाग आहे ना, इथं करिश्मा वगैरे काय चालत नाही, इथं काम करावं लागतं.
हा, हा. बरोबर.
कारण इथं हे जे काही इथं मी मनसेचं जे वलय तयार केलं होतं ना, हे वैयक्तिक वसंत मोरेच्या बेसवरती तयार झालं होतं, कामाच्या बेसवरती तयार झालं होतं. त्यामुळं आत्तासुद्धा दोन हजार सतराची जी महानगरपालिका झाली याच्यामध्ये तीन राष्ट्रवादीची निवडून आले, एक वसंत मोरे निवडून आला मनसेचा.
हम्म, राईट.
त्यामुळं मला परत तिथंच जावं लागलं तर काय, जो कार्यकर्ता असतो त्याला पदाचं काय घेणं देणं नसतं, पदाला आपण मोठं करायचं असतं.
हम्म, बरोबर.
पद मोठं होतं नंतर न होतं, पण आपल्याला जो पद मिळेल ते पद आपल्याला मोठं करायला करता आलं पाहिजे.
आता तुम्ही बोलताना एक फॅक्टर सांगितलं म्हणून एक शेवटचा प्रश्न पहिल्या भागातला विचारतो की vasant more फॅक्टर हा इथे कायम वर्क झालेला आहे, कारण का तुम्ही काम करता. आता तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहात. पूर्वीची जी शिवसेना होती आक्रमक खळखट्याकवाली शिवसेना, ती आता राहिलेली नाही, थोडा पाथ वेगळा झालेला आहे. पण वसंत मोरे पॅटर्न आहे तसाच आहे. म्हणजे मी इकडे ऑफिसला आल्यानंतर मी पहिल्यांदा विचारून घेतलं की हे कसं आहे, हातोडा पॅटर्न सगळ्यांना माहिती आहे, खळखट्याक सगळ्यांना माहिती आहे. तात्या तसेच राहणार आहेत की तात्यांच्या अप्रोचमध्ये बदल?
शंभर टक्के तात्या बदली होणार नाही, कारण वसंत मोरे पॅटर्न हा गोरगरिबांसाठीचा पॅटर्न आहे. आणि कुठल्याही पक्षामध्ये मग मी वंचितमध्ये होतो तरीसुद्धा माझा तोच ओहरा होता. मी माझ्या स्वभावामध्ये कधी बदल केलेला नाही आहे. जो तुमचं राजकारणामध्ये तुमचा जो मूळ स्वभाव असतो ना, ह्याला कधीच मुरड घालायची नाही. कारण त्याला जर तुम्ही मुरड घातली ना तर मग ते वाघाने कुठंतरी झूल घालून फिरल्यागत होतं. मला असं वाटतं की तुम्ही जे आहात तेच तुम्हाला राजकारणात दाखवता आलं पाहिजे. म्हणजे जे मी आहे ते आहे, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. मी आता फक्त मी आता थोडी आठच दिवस झालेत मला, अजून आठ दिवस पण झाले नाहीत, पण संघटना माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की पुढच्या आठवड्यामध्ये मी थोडा एक चार पाच दिवस माझा बाहेर मी प्रवासाला जाणार आहे आणि आल्यानंतर ना मी पुन्हा एकदा नव्या जोमाने शहरामध्ये जो जनता दरबार माझा चालू होता, हा जनता दरबार मी पुन्हा एकदा Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जनता दरबार म्हणून मी आदरणीय संजय राऊत साहेब यांच्याकडनं परमिशन पण घेतलेली आहे आणि राऊत साहेब मला त्यासाठी परमिशन पण दिलेली आहे आणि मी तो जनता दरबार ऑल पुणे शहरात चालू करणार.
क्या बात आहे. अं, पहिल्या भागाला आपण इथेच थांबूया, पण तात्यांसोबतची चर्चा इथून पुढे चालूच राहणार आहे. दुसऱ्या भागामध्ये तात्या माणूस म्हणून कसे आहेत, तात्यांच्या राजकारणातल्या जुन्या आठवणी कशा आहेत, त्या संदर्भात आपण दुसऱ्या भागात चर्चा करणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.